सप्रेम जय भीम. आज या ठिकाणी समाज टी व्हीच्या माध्यमातून एक विचार प्रकट करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल प्रथमतः समाज टी व्हीला धन्यवाद देतो. आजच्या विषयावर बोलायचं म्हटलं तर सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला आरक्षणाचं वर्गीकरण करण्यासंदर्भात, त्याविषयी मी माझे मत प्रदर्शित करू इच्छितो. ते असे की घटनेच्या तीनशे एक्केचाळीस कलमान्वये आणि तीनशे बेचाळीस कलमान्वये जातींचा समूह तयार करून आरक्षण देण्यात आलेलं आहे. असं असतानाही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या पूर्णपीठाने त्यात वर्गीकरणाचा घाट घातला. वास्तविक पाहता अनुसूचित जाती जमातीच्या सर्वच लोकांनी, सर्वच समूहाने या गोष्टीवर गांभीर्याने विचार करण्याची फार मोठी गरज निर्माण झालेली आहे. याचं कारण असं आहे की घटनेत जेव्हा आरक्षणाची तरतूद झाली तर ती जातनिहाय झाली नसून, धर्मनिहाय झाली नसून समूहनिहाय झालेली आहे. आणि ही बाब जर सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येत नसेल तर ही नक्की शोकांतिका समजावी लागेल. आणि जर ही बाब सुप्रीम कोर्टाच्या लक्षात येऊनसुद्धा जाणीवपूर्वक अशा पद्धतीने निकाल देण्यात आला असेल तर हे फक्त प्रत्येक जाती जातीत भांडण लावण्याचा कार्यक्रम तयार झाल्याचं स्पष्ट दिसून येतं. यावर भाष्य करायचं म्हटलं तर मागच्या पाच दहा वर्षात ज्या काही घटना घडत आहेत त्या बहुजन समाजासाठी आणि अनुसूचित जाती जमातीच्या सर्वच प्रवर्गासाठी ह्या अत्यंत घातक आहेत. कारण पहिल्यांदा शिक्षणाचं खाजगीकरण केलं गेलं, दुसऱ्यांदा खाजगी क्षेत्रात खाजगीकरण, नोकऱ्यांचं खाजगीकरण करण्यात आलं आणि आता तिसऱ्यांदा हा जो अटॅक आहे हा तुमच्या आरक्षणावर हे केलेला आहे. या एकंदरीत सगळं चित्र पाहता माननीय केंद्र सरकार आणि त्याच्या आधिपत्याखालील राज्य सरकार यांचा स्पष्ट उद्देश असा दिसून येतो की बहुजन समाज आणि अनुसूचित जाती जमातीतील पुढच्या पिढीला श शैक्षणिक प्रगती करू द्यायची नाही. आणि शैक्षणिक प्रगती एकदा का खुंटली की आपोआपच तुम्ही अडगळीत पडता आणि तुम्ही तुम्हाला भीक मागण्याशिवाय पर्याय राहत नाही.
ही बाब प्रामुख्याने या ठिकाणी नमूद करावीशी वाटते. दुसरं असं की भारताच्या घटनेचं, राज्यघटनेचं पहिलं कलम जे आहे ते इंडिया that is Bharat असं असतानासुद्धा लोकसभा, राज्यसभा सारख्या उच्च सभागृहातसुद्धा जाणीवपूर्वक हिंदुस्थान ह्या शब्दाचा वापर केला जातो आणि ही बाब निश्चितच घटनाविरोधी असल्यामुळं यावर सुद्धा आता मंथन करण्याची फार गरज निर्माण झालेली आहे. कालच आपण पाहिलं तर जागतिक स्तरावर अशा घटना घडायला लागलेल्या आहेत. बांगलादेशचं उदाहरण जर घेतलं तर ह्या अशा पद्धतीने जर भविष्यात भारत भारत देशात सुद्धा काही गोष्टी घडायला लागल्या तर निश्चितच भविष्यात जाऊन अशा पद्धतीने उद्रेक होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा आताच समाजाने योग्य त्या ठिकाणी विचार करून योग्य ते निदर्शनं, मोर्चे आणि निवेदनं या पद्धतीने सरकारला या सगळ्या गोष्टीपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करावा आणि सरकारने सुद्धा श्रीलंका झालं किंवा बांगलादेश झालं याची उदाहरणं नजरेसमोर ठेवून आपल्या देशात अशा पद्धतीने उद्रेक होऊ नये, समाज एकसंघ राहावा, देशाची एकता कुठेही खंडित होऊ नये अशा पद्धतीने कुणीही प्रयत्न करता कामा नये. जे कुणी अशा पद्धतीने वागत असतील त्यांनीसुद्धा आता संविधानाला धरून आणि संविधानिक पद्धतीने ज्या कुठं ते काम करत असतील किंवा ज्या कुठं ते ज्या कुठल्या सभागृहात असतील त्या ठिकाणी त्यांनी संविधानिक पद्धतीने काम करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.